नमस्कार. विनेश फोगट भारताची मोठी कुस्तीपटू, भारताला आज ती गोल्ड मेडल मिळवून देईल अशी आपल्या सगळ्यांची आशा होती. सेमीफायनल राऊंडला विनेशनं क्युबाच्या कुस्तीपटूला हरवलं आणि फायनलमध्ये स्वतःचं स्थान निश्चित केलं. क्युबाच्या कुस्तीपटूला ज्यावेळी तिनं हरवलं त्यावेळी गुणपत्रकावर जर आपण नजर टाकली तर आपल्याला पाच शून्य एवढ्या फरकानं विनेशनं क्युबाच्या कुस्तीपटूला सेमीफायनल राऊंडमध्ये हरवलं. क्वार्टर फायनलमध्ये तिनं जपानच्या एका महान कुस्तीपटूला हरवलं, जी की जगामध्ये अजिंक्य आहे असं वाटत असताना विनेशनं तिला देखील हरवलं. पहिल्या दिवसाच्या सलग तीनही कुस्त्यांमध्ये विनेश जिंकते आणि दुसऱ्या दिवशी मात्र विनेशचं वजन शंभर ग्रॅमनी जास्त दाखवलं जातं आणि शंभर ग्रॅम वजन जास्त भरलंय एवढ्या तांत्रिक कारणास्तव तिला ऑलिम्पिक स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड केलं जातं. तुमच्या माझ्या मनामध्ये आज ज्या भावना आहेत त्या भावना केवळ निषेधाच्या भावना आहेत. आपली विनेश जी आज जिंकेल असं वाटत होतं आपल्याला, मात्र आज आपल्या विनेशला या स्पर्धेतून डिस्क्वालिफाईड करण्यात आलं. हे गोल्डपासून जरी विनेशला वंचित ठेवण्यात आलं असलं तरी आपली विनेश हे आपल्यासाठी गोल्डच आहे, ही भारतीयांच्या मनामनामध्ये असणारी भावना आज आपल्याला पाहायला मिळते. केवळ तांत्रिक कारण देऊन ऑलिम्पिक कमिटीनं आणि जागतिक कुस्तीगीर परिषदेच्या काही नियमांनुसार तिला बाहेर राहावं लागलं. ह्या सगळ्या जर गोष्टी बघितल्या आपण तर यामध्ये दोन गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या दिसून येतात किंवा कळीचे मुद्दे म्हणून दिसून येतात. त्यातली पहिली गोष्ट दिसून येते ती म्हणजे आपल्या सिस्टीमचं हे अपयश आहे आणि दुसरी गोष्ट दिसून येते ती म्हणजे हा एका मोठ्या षडयंत्राचा भाग असू शकतो. सिस्टीमचं अपयश यासाठी की आपले जे खेळाडू असतात हे खेळाडू जागतिक स्तरावरती भारताचं प्रतिनिधित्व करत असतात. ऑलिम्पिकचं जे एक ग्लॅमर असतं, ऑलिम्पिकला एक जो दर्जा असतो तो सर्वश्रेष्ठ दर्जा असतो खेळामधला. ज्यावेळी भारताचं प्रतिनिधित्व करायला आपले खेळाडू जातात त्यावेळी त्यांच्यासोबत कोच असतात, हेड कोच असतात, त्यांचे मॅनेजर असतात, बाकी सगळी टीम असते व्यवस्थापनाची, त्यांच्याकडं लक्ष द्यायला फिजिओथेरपिस्ट असतात काही जर झालं तर, ते मेडिकल प्रोफेशनलमधले लोक असतात, याच्याशिवाय न्यूट्रिशनिस्ट असतात. या सगळ्यांच्या सोबत आपले काही भारतीय ऑलिम्पिक संघटनेचेही लोक असतात जे सरकारचं प्रतिनिधित्व करण्यासाठी तिथं जात असतात, की जे सरकारतर्फे आपल्या संघ ऑलिम्पिकच्या खेळाडूंना काही कमी पडणार नाही यासाठी ते लक्ष देत असतात.
एवढी मोठी टीम असताना सुद्धा विनेशच्या वजनाकडं का लक्ष दिलं गेलं नाही, ह्या सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला पडतो. एक दिवस अगोदर पहिल्या दिवशी क्वालिफाईंग राऊंडच्या वेळी विनेशचं वजन बरोबर भरतं आणि दुसऱ्या दिवशी मात्र तांत्रिक कारणं दाखवून विनेशचं वजन शंभर ग्रॅम भरलंय म्हणून तिला डावललं जातं. आपली सिस्टीम अपयशी ठरले का, हा प्रश्न आपल्या मनात निर्माण होतो. दुसरी गोष्ट निर्माण होते मनात प्रश्न, तो म्हणजे हा एका मोठ्या षडयंत्राचा भाग असू शकतो. काही महिन्यांपूर्वी विनेशनं केलेलं आंदोलन, त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षांवरती केलेले लैंगिक अत्याचाराचे आरोप, या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर हे आंदोलन सरकारला जिव्हारी लागलं होतं. सरकार आणि संबंधित कुस्ती महापरि कुस्तीगीर परिषदेचे प्रमुख ब्रिजभूषण शरण सिंग यांच्या विरोधामध्ये एक जनसामान्य लोकांमध्ये, कुस्तीपटूंमध्ये, कुस्ती प्रेमींमध्ये, खेळाडूंमध्ये, खेळाविषयी प्रेम असणाऱ्या, आस्था असणाऱ्या लोकांमध्ये एक रोष निर्माण झाला होता, एक निराशेचं वातावरण निर्माण झालं होतं. कालपासून सोशल मीडियावरती जर आपण पाहिलं, लोकांशी जर आपण चर्चा केली तर एक गोष्ट लोक आवर्जून म्हणत होते की कुस्तीच्या मैदानाच्या बाहेर विनेशनं जो संघर्ष केलाय तसाच संघर्ष ती कुस्तीच्या मैदानात सुद्धा करते आणि ती यशस्वी होते. कदाचित ज्यांच्या विरोधात संघर्ष केला त्यांनी तर हे सगळं केलं नसावं ना, अशी शंका आज लोक उपस्थित करतायत. अशा पद्धतीचे प्रश्न आज लोक मांडतायत. लोकांच्या मनात काय चाललंय हे आपल्याला या सगळ्या गोष्टींवरून दिसून येतं. प्रत्येक गोष्टीचं प्रूफ द्या मगच आम्ही ते मान्य करू असं म्हणून चालणार नाही आपल्याला. केवळ तांत्रिक गोष्टी दाखवून आपल्या विनेशला जर कुणी डिस्क्वालिफाय करत असेल, तिच्याकडे दुर्लक्ष करत असेल, तिची बाजू कोणी मांडत नसेल ऑलिम्पिक मध्ये, तर काय उपयोग? नीता अंबानींसारख्या व्यक्ती ह्या इंटरनॅशनल ऑलिम्पिक संघटनेच्या त्या सदस्य आहेत. भारताचं प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी पी टी उषा आहेत, भारताची टीम आहे. वेळेवरती आपण जर या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं असतं तर आज भारताला सुवर्णपदक किंवा रौप्य पदक निश्चितपणे आपल्या विनेशनं मिळवून दिलं असतं.
विनेशचा संघर्ष हा सबंध भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. येणाऱ्या पिढ्यांसाठी आणि वर्तमान पिढ्यांसाठी सुद्धा हा संघर्ष प्रेरणादायी आहे. विनेश म्हटलं की आता भविष्यात लाखो मुलींसाठी विनेश प्रेरणादायीच असणार आहे. विनेश हा शब्दच मुळामध्ये प्रेरणादायी असणार आहे. विनेशनं मैदानाबाहेर केलेला संघर्ष आणि काय मागणी होती हो विनेशची आणि विनेशच्या सहकाऱ्यांची, की या व्यक्तीनं आमच्यावरती लैंगिक अत्याचार केलाय आणि आम्ही त्याच्या विरोधात दाद मागतोय. एवढी साधी मागणी होती आणि याच्याकडं सरकारनं दुर्लक्ष केलं होतं. आज विनेशचा गोल्ड मेडल हुकल्यानंतर, विनेश डिस्क्वालिफाईड ठरल्यानंतर आज सरकारनं किती जरी प्रयत्न केले तरी सरकारकडून झालेली चूक आता भरून निघणारी नाही. आपण सर्वजण एकच करू शकतो या पार्श्वभूमीवर. आपल्या सगळ्यांच्या सामूहिक नैतिकतेला हे एक आवाहन आहे. आपण सर्वजण या सगळ्यांचा निषेध करूया. खेळाडूंच्या बाबतीत असं घडता कामा नये. आपले खेळाडू भले कोणत्याही राजकीय विचारधारेचे असो, कुठल्याही प्रांतातले असो, त्यांचे आई वडील कुठल्याही आंदोलनात सहभागी असोत, याची झळ लेकरांना बसता कामा नये. आपले खेळाडू आपल्या भारतीयांचा प्राण आहे. आपले खेळाडू आपल्या भारतीयांचा अभिमान आहे. आणि आपल्या खेळाडूंसाठी, भविष्यासाठी, भविष्यातल्या आपल्या क्रीडा क्षेत्रातल्या उज्ज्वलतेसाठी, उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वजण या प्रकाराचा तर निषेध नोंदवूयाच, पण आपल्या निषेधातून हे दाखवून देऊया, जर कोणी षडयंत्र रचलं असेल त्यांना, की इथून पुढं भारतीय खपवून घेणार नाहीत. धन्यवाद.